Sangli प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये नेहमीच मोकाट जनावरे फिरत असतात. त्यांची योग्य ती व्यवस्था करावी, अशी माहिती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला अनेक संघटना आणि भागातील लोकांनी तक्रार दिली होती. याच मोकाट जनावरांमुळे आयुक्त शुभम गुप्ता यांचा अपघात झाला. त्यांना किरकोळ दुखापत झाली. खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यात आल्याचे गव्हर्नमेंट कॉलनी प्रभाग क्रमांक एकोणीसचे नगरसेवक मान्य सी आर सने यांनी सांगितले. त्यांनी असे सांगितले की,
आज झालेल्या प्रभाग एकोणीसमध्ये माननीय आयुक्त साहेबांचा ॲक्सिडेंट, आज एका मोकाट जनावरामुळे आज त्यांचा ॲक्सिडेंट झाला. मोकाट जनावरांसाठी आम्ही वारंवार आरोग्य अधिकाऱ्यांना, महापालिकेला वारंवार सूचना देऊनसुद्धा मोकाट जनावरे sangli Miraj Kupwad महापालिका क्षेत्रातले मोकाट जनावरांचा बंदोबस्त महापालिकेने केला नाही. त्यामुळे आज आयुक्तांच्यावर अशी आज वेळ आली की आयुक्तांना एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना थोडे दुखापत झाली, पण आज हा ही जी झालेली घटना आहे या घटनेला आयुक्त साहेबांनी गांभीर्याने घेऊन असेच बरेच नागरिकांना या अगोदर झालेल्या अपघाताचा विचार करता आयुक्तांनी मोकाट जनावरे व स्वच्छता असेल, सर्व भागात ज्या गटारीचे स्वच्छता, सगळे स्वच्छता करावी आणि आयुक्तांनी आमच्या भागाचा कायापालट करावा ही नागरिकांच्या वतीनं माझी मागणी आहे.
सांगलीहून अमृत राजमाने.